हा कांदा बघू शकता तुम्ही, अठ्ठावीसशे रुपये भाव गेलेला. आपण रेकॉर्डिंग करू शकलो नाही. हा कांदा अठ्ठावीसशे रुपये भाव गेलेला आहे. हा तो बाजूचा साडे एकवीसशे रुपये भाव गेलेला आहे. बघू शकता वाईट कांदा. जे कोणी आपल्याला शेतकरी वाईट दाखवत नाही म्हणत होते, आपण हायेस्ट भाव ह्यांना अठ्ठावीसशे रुपये दाखवतोय. हा दो एकवीसशे रुपये गेले.
चौदा, पंधरा, सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, अठरा,
अठराशे रुपये भाव चालू बघू शकता तुम्ही. दोन हजार रुपये गेला. तुम्हाला दोन हजार कांदा हातात घेऊन दाखवतो मी. एकवीस, साडे एकवीसशे रुपये, बावीस रुपये भाव गेला, दाखवतो तुम्हाला.
क्वालिटी आहे, क्वालिटी आहे, क्वालिटी आहे.
बावीस रुपये कांदा बघू शकता तुम्ही. बावीसशेचा कांदा दाखवतो तुम्हाला हातात घेऊन. तुम्ही बघू शकता बावीसशे रुपये कांदा कसा गेलेला, काय रेटमध्ये बावीसशे रुपये गेलेला आहे. कुठला गेला तीनशे सचिन? हो सचिन. S N Solapur Kanda market कोणता? एस एन सोलापूर कांदा मार्केट.
आठ आठ सौ नऊ सौ एक हजार, एक हजार पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, पौने बारा, बारा, साडे बारा, साडे बारा, साडे बारा, साडे बारा, पावणे तेरा, पावणे तेरा, नाही नाही, पावणे तेरा, पावणे तेरा, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एकवीस, एकवीस,
एक मिनिट तेराशे रुपये कुठले कांदा गेला बघू शकता तुम्ही. एकवीसशे पासून बेट चालू झालेलं आहे, बघू शकता.
एकवीस रुपये, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, हा एकवीस, साडे बावीस, तेवीस, तेवीस रुपये, तेवीस सौ, तेवीस रुपये, सव्वा तेवीस सौ, तेवीस सौ, साडे तेवीस,
साडे बावीसशे, साडे तेवीसशे भाव चाललेला. किती वाढतो बघूया आपण.
चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस सौ, हा साडे चोवीस, पंचवीस, हा नाही, पंचवीस, साडे पंचवीस, साडे छब्बीस, साडे छब्बीस, साडे छब्बीस, सत्तावीस, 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 साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस सौ, अठ्ठावीस रुपये, काय करा सांगा? हा तीन हजार, तीन हजार.
तीन हजार रुपये भाव गेला बघू शकता. तीन हजार रुपये कांदा दाखवतो तुम्हाला. हायेस्ट आपल्याला आज तीन हजाराचा भाव गेलेला बघू शकता. पांढरा कांदा ते तीन हजार कुठला कांदा गेला तो दाखवतो तुम्हाला हातात घेऊन. हा हा बघू शकता तीन हजार रुपये कांदा गेलेला आपल्याला. व्हाईट कांदा तीन हजार हायेस्ट आजचा भाव, मार्केट भाव तीन हजार रुपये गेलेला आहे. सरासरी आपल्याला हजार रुपयापासून ते तीन हजारपर्यंत मार्केट भाव व्हाईट कांद्याचा बघायला भेटलेला आहे. बघू शकता तुम्ही.
अठरा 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 अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे हा एकोणीसशे रुपये दोन हजार कोणी मला दोन हजार पन्नास दोन हजार पन्नास पंच्याहत्तर हा पंचवीस दोन हजार पंचवीस हे पन्नास पंच्याहत्तर एकवीस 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 रुपये एकवीस सो एकवीस एकवीस सव्वा एकवीस आहे की नाही म्हणून तू ह्या बटन साडे एकवीस रुपये साडे एकवीस साडे एकवीस साडे एकवीस साडे एकवीस बावीस बावीस रुपये बावीस
बावीस रुपये कांदा आपल्याला बघू शकता. अठ्ठावीसशे रुपये कांदा गेलेला तुम्हाला मी दाखवतो.
आठशे रुपये.